कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण इथं वारकरी दिंडी तसंच रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण इथं वारकरी दिंडी आणि रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सक्रिय सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी तसंच वारकऱ्यांची वेशभूषा केली होती. या दिंडीत साक्षरतेची घोषवाक्य घेऊन नवसाक्षरतेचा प्रसार करण्यात आला. बालवारकऱ्यांच्या हातात असलेल्या टाळाच्या आवाजानं संपूर्ण कुचन प्रशाला दुमदुमली. प्रशालेच्या सहशिक्षिका कविता गेंगाणे यांनी कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर प्राचार्य युवराज मेटे, सर्व अधिकारी तसंच सर्व शिक्षक शिक्षिका यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची मनोभावे आरती करण्यात आली. त्यानंतर प्रशालेच्या सहशिक्षिका माने यांनी मार्गदर्शन केलं. विद्यार्थिनींनी टाळ नृत्य सादर केलं. तसंच हातात पताका घेऊन विद्यार्थ्यांनी रिंगण सोहळा सादर केला. यामध्ये विद्यार्थ्यांनी फुगडीचे वेगवेगळे प्रकार, पाऊल असे विविध वारकरी खेळ सादर केले. यासाठी प्रशालेच्या सहशिक्षिका अनुप्रिता हजारे यांनी मार्गदर्शन केलं. सहशिक्षिका माधुरी कुलकर्णी, स्वप्ना मोरे यांनी विद्यार्थ्यांना दिंडीचं महत्त्व आणि माहिती सांगितली. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसंच विद्यार्थी मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते.